नाशिक जिल्ह्यातील मालेगाव दाभाडी मतदारसंघ म्हटलं की दोनच नावं पुढे येतात, त्यातलं एक म्हणजे हिरे तर दुसरं म्हणजे भुसे. दाभाडी मतदारसंघ हा हिरे घराण्यांचा बालेकिल्ला होता. यात जवळपास 4 पिढ्यांपासून हिरे घराण्याची सत्ता होती. पण 2004 मध्ये अचानकच मालेगावातच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात एका शेतकरी पुत्राची एंट्री झाली आणि पुढे या मतदारसंघाचं राजकारणच बदललं. लोकसभेच्या धुळे मतदारसंघात असलेल्या या मालेगाव बाह्य मतदारसंघाला खूप मोठा असा प्रदीर्घ इतिहास आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच मतदारसंघाचा इतिहास बघणार आहोत. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. गोष्टीची सुरुवात होती ही भारताच्या स्वातंत्र्याच्या आधीपासून. मालेगाव हे शहर हे स्वातंत्र्य सैनिकांसाठी प्रसिद्ध होतं. या गावातील अनेक तरुणांनी स्वातंत्र्य युद्धात आपला सहभाग दर्शवला होता. त्यातीलच एक होते भाऊसाहेब हिरे. ते स्वातंत्र्य सेनानी होते, त्याच प्रकारे समाजसुधारक आणि काँग्रेसचे पुढारी नेते होते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा सहभाग घेतला होता. मालेगाव दाभाडी मतदारसंघातून भाऊसाहेब हिरे यांनी महाराष्ट्र शासनात अनेक मंत्रिपदे भूषवली होती. मोरारजी देसाई यांच्या मंत्रिमंडळात त्यांना शेतकी, वन, महसूल अशा विविध खात्यांचा कारभार सांभाळण्याचा चान्स मिळाला होता. तसं पाहिलं तर मालेगावच्या राजकारणाला महाराष्ट्राच्या नकाशावर आणण्याचं काम हे भाऊसाहेब हिरे यांनीच केलं असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. त्यांना सहकार महर्षी असं म्हटलं जातं. 1967 मध्ये ते या मतदारसंघातील आमदार झाले होते, त्याचप्रमाणे मंत्री सुद्धा झाले होते. लोकनेते भाऊसाहेब हिरेंचा राजकीय वारसा त्यांचे पुत्र व्यंकटराव हिरे यांनी चांगल्या प्रकारे सांभाळला. ते नांदगाव मतदारसंघात आमदार होऊन मंत्री सुद्धा झाले होते. यानंतर त्यांनी त्यांचे चुलत भाऊ बळीराम हिरे यांना राजकारणात आणले आणि असं म्हणता येईल की त्यांनी स्वतःच्या पायावर दगडच मारून घेतला. कारण की त्याचं झालं असं की 1972च्या निवडणुकीत बळीराम हिरे यांनी व्यंकटराव हिरे यांच्या विरोधातच दंड थोपटले होते. बळीराम हिरे यांनी काँग्रेसच्या तिकिटावर 1978 आणि 1980 मध्येही बाजी मारली आणि ते सुद्धा राज्य मंत्रिमंडळात मंत्री झाले होते. आता ह्या सगळ्यात पराभवाचा वचपा काढण्यासाठी व्यंकटरावांच्या पत्नी पुष्पाताई हिरे या मैदानात उतरल्या होत्या. 1985 मध्ये पुष्पाताई हिरे यांनी बळीराम हिरे यांचा पराभव केला आणि मंत्रिपद सुद्धा भूषवलं होतं. यानंतर पुष्पाताई हिरे यांनी आपल्या या मतदारसंघात खूप सारी विकास कामे केली आणि 1990 आणि 1995 मध्येही त्या निवडून आल्या आणि राज्यात मंत्री झाल्या. त्यांनी या कार्यकाळात या मतदारसंघात खूप साऱ्या शैक्षणिक संस्था सुरू केल्या आणि आपला मतदारसंघाचा विकास करण्यात मोलाचा वाटा निभावला. व्यंकटराव हिरे आणि पुष्पाताई हिरे यांनी आपल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात मालेगाव मतदारसंघाचा खूप सारा विकास केला. त्यांनी या कार्यकाळात विविध साऱ्या शैक्षणिक संस्था सुरू केल्या आणि शिक्षणाची गंगा ही मालेगावात आणून ठेवली. 1999 मध्ये प्रशांत हिरे सुद्धा आता राजकारणात उतरले होते. सगळ्यांना वाटत होतं की पुष्पाताई विरुद्ध प्रशांत हिरे असा सामना रंगणार आहे, म्हणजेच मुलगा वर्सेस आई असा हा सामना पाहायला मिळणार होता. परंतु पुत्रप्रेमासाठी पुष्पाताईंनी माघार घेतली आणि दाभाडीची जागा प्रशांत हिरे यांच्याकडे सुपूर्द केली आणि प्रशांत हिरे यांनी सुद्धा काका बळीराम हिरे यांचा पराभव केला आणि मंत्रिमंडळात जागा मिळवली. सन 1999 ते 2004 मध्ये प्रशांत हिरे हे मंत्री झाले होते आणि याच कार्यकाळात त्यांचं मतदारसंघावर थोडंसं दुर्लक्ष झालं. असं म्हणता येईल की हिरे घराण्याचे उतरती कळा ही इथूनच सुरू झाली. हिरे घराणे हे दाभाडीच्या जनतेपासून थोडेसे दुरावले गेले. संस्थेच्या कारभाराकडे दुर्लक्ष होत होतं आणि याच गोष्टीमुळे कर्मचारी सुद्धा आता नाराज व्हायला लागले आणि मालेगावच्या जनतेने हिरे घराण्याला थोडंसं जमिनीवर आणण्याचाच निर्धार केला होता. 2004ची निवडणूक ही खूपच निर्णायक ठरणार होती आणि येथूनच हिरे घराण्याची राजकीय कारकिर्दीला उतरती कळा लागणार होती. या निवडणुकीत प्रशांत हिरे हे राष्ट्रवादीकडून तर त्यांचे बंधू प्रसाद बळीराम हिरे हे भाजपाकडून निवडणुकीत उतरले होते आणि येथेच मालेगावच्या राजकारणात एंट्री झाली ती दादा भुसे यांची. मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कायमच प्रश्न उठवणारा तसेच मतदारसंघाचा विकास करण्यासाठी झपाटलेल्या तरुणांपैकीच एक नाव होतं ते म्हणजे दादा भुसे. धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य तसेच कट्टर समर्थक म्हणून ते ओळखले जायचे. या 2004च्या निवडणुकीत त्यांनी कपबशी चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवली होती. एका बाजूला दोन्ही हिरे बंधू एकमेकांच्या विरोधात उभे होते तर दुसऱ्या बाजूला दादा भुसे नावाचं वादळ या मतदारसंघात रेंगाटत होतं आणि विक्रमी 10,000 मतांची आघाडी घेत दादा भुसे यांनी या हिरे बंधूंचा पराभव केला आणि प्रथमच मतदारसंघात नॉन हिरे आमदार झाला. 2004मध्ये राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली होती. अपक्ष आमदार दादा भुसे यांना या दोघं पक्षांनी आपल्या पक्षात समाविष्ट करण्यासाठी विविध आमिष दाखवले होते. दादा भुसे यांनी या दोघं पक्षांच्या आमिषाला न जुमानता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या गुरुत्वाला पत्करून शिवसेना पक्ष जॉईन केला.
मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न त्याचप्रमाणे सामान्य जनतेचे प्रश्न त्यांनी मुंबईत घेऊन गेले आणि त्यांनी मंत्रिमंडळात आपल्या मतदारसंघाचा आवाज वाढवला. त्याचमुळे त्यांना 2009 आणि 2014मध्ये सुद्धा लोकांनी आमदार बनवलं. 2019च्या निवडणुकीत शिवसेनेचे दादाजी भुसे यांना 1,21,500 मते मिळाली होती, तर विरोधक काँग्रेसचे डॉक्टर तुषार शेवाळे यांना 73,500 मते मिळाली आणि दादा भुसे हे या मतदारसंघात चौथ्यांदा आमदार झाले होते. या प्रकारे चार पिढ्यांची हिरेंची सत्ता ही एका सामान्य शेतकरी पुत्राने डावलून टाकली आणि मतदारसंघात आपला भगवा फडकवला. तर मित्रांनो, दादा भुसेंची ही संपूर्ण कहाणी पाहण्यासाठी पुढचा भाग आम्ही तयार करत आहोत. पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या राजकारणी मित्रांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.